दक्षिण सोलापूर तालुक्यातील इंगळगी येथील जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा इंगळगी शाळेचे तालुकास्तरीय कबड्डी स्पर्धेत प्रथम क्रमांक आल्याबद्दल शिक्षक व विद्यार्थ्यांचा शालेय व्यवस्थापन समितीकडून व माणुसकी ग्रुपकडून सत्कार करण्यात आला. तसेच या शाळेचे खेळामध्ये प्रथमतःच जिल्हास्तरीय निवड झाली आहे. या खेळाडूंसाठी शिवानंद हत्तुरेंकडून विद्यार्थ्यांसाठी ड्रेस किट देण्यात आले. या कार्यक्रमाच्या सुरुवातीस सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शिवानंद हत्तुरे हे होते, तर प्रमुख पाहुणे सोलापूरचे नगरसेवक बाबा मिस्त्री हे होते. यावेळी गावचे सरपंच लक्ष्मी वळसंगे, उपसरपंच गोदावरी गुरव, विगू शिवदारे अण्णा प्रशालेचे संभाजी माने, उपाध्यक्ष इनोंदगी कोटे, बाबुलाव शेरीकर, यल्लप्पा कोरे, अकबर शेख, गावचे लक्ष्मण बंडगर, गुलाब शेख, प्रधान गुरव, सोसायटी चेअरमन शीलसिद्ध कोटे, नूर अहमद बागवान, राजशेखर बंडगर, जगदेव दसाडे, भीमाशंकर बंदीछोडे, विनोद बनसोडे, शब्बीर गुंदवाने, भीमाशंकर कोळी यांची उपस्थिती होती. सदरील कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जिल्हा परिषद मराठी शाळेचे शालेय व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष चेतन माने, दीप्ती निकम, जिल्हा परिषद मराठी शाळेचे मुख्याध्यापक रवींद्र बिराजदार यांनी विशेष परिश्रम घेतले. यावेळी शिक्षक स्टाफ, विगू शिवदारे अण्णा प्रशालेचे मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.